शिवसेना खासदार भावना गवई यांनी पुकारलेल्या आंदोलनादरम्यान पीक विमा कंपनीचे मुख्य व्यवस्थापक सचिन सुरवसे यांना मारहाण केल्याप्रकरणी शिवसेना विधानसभा संपर्क प्रमुख संतोष ढवळे यांच्याविरुद्ध शहर पोलिसांनी गुन्हे दाखल केले.
कापूस गोरा एवढं साईज नसते. नसते. भल्या माणसं आहे बरं. समजला? कापूस गोरा एवढं साईज नसते. नसते. भल्या माणसं आहे बरं. समजला? सोयाबीन माहित आहे?
सोमवारी खासदार गवई यांच्या नेतृत्वात IFFCO Tokio general insurance company कार्यालयावर शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे पैसे हडपल्याप्रकरणी मोर्चा काढून जवाबदो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान कंपनीचे मुख्य व्यवस्थापक सचिन सुरवसे यांच्याशी चर्चा सुरू असताना संतोष ढवळे यांनी त्यांच्या अंगावर सोयाबीन फेकून त्यांना मारहाण केली. या प्रकरणी व्यवस्थापकांनी अद्याप कुठलीही तक्रार दाखल केली नसताना पोलिसांसमक्ष हा प्रकार घडल्याने पोलिसांनीच फिर्याद दाखल करून ढवळेंविरुद्ध मारहाण करणे, अंगावर धावून जाणे, गैरकायद्याची मंडळी गोळा करणे अशा गुन्ह्यात कलम एकशे त्रेचाळीस, तीनशे बावन्न, तीनशे तेवीस, पाचशे सहा बांधवीनुसार विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले. जिल्ह्यात सदतीस महाराष्ट्र पोलीस कायदा लागू असल्याने सदर आदेशाचे उल्लंघन केल्याने कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हे दाखल केला गेला. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक दर्शन दिकोंडवार यांनी फिर्याद दाखल केली.
जे काही आमचे बंदोबस्तातील अधिकारी कर्मचारी होते त्यांच्या फिर्यादीवरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. जी इफको Tokyo general insurance company आहे त्यांचे जे जनरल मॅनेजर आणि पदाधिकारी आहेत ते सुद्धा त्यांच्या लीगल हेड डिपार्टमेंटकडून काही मार्गदर्शक सूचना प्राप्त करत आहेत. त्याचासुद्धा समावेश आम्ही त्या गुन्ह्यामध्ये करतो आहे. पण सध्या आम्ही तीनशे बावन्न, तीनशे तेवीस, पाचशे सहा प्रमाणे दखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे.